जय शिवतंत्र. मी सौ ज्ञानेश्वरी शिंदे नरवडे. चला रिलॅक्स होऊया या शिबिरामध्ये नऊ, दहा, अकरा या दिवसामध्ये हरिभक्तपरायण विश्वशाहीर डॉक्टर विजय महाराज तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या चला रिलॅक्स होऊया या शिबिरामध्ये सहभागी झाले. तसं पाहिलं तर स्वतःसाठी द्यायला वेळ लोकांकडे नाही, परंतु या दिवसामध्ये इतके छान अनुभव या शिबिरामधून आम्हाला पाहायला मिळाले, अनुभवायला मिळाले. मौन, योगनिद्रा, सहज योग आणि इतकं प्रचंड ज्ञान या शिबिरामधून अनुभवायला मिळाले की ते आयुष्यभर आमच्या उपयोगी पडणार आहे. महाराजांनी आम्हाला सांगितलंय, अधिकार घ्या, जबाबदारी घ्या, अधिकार प्राप्त होतील. आणि त्या अधिकार प्राप्तीसाठी आयुष्यभर जबाबदारी घेण्याचं व्रत या शिवतंत्र परिवाराच्या माध्यमातून मी घेतलेलं आहे आणि ते व्रत आजन्म पाळीन. आणि खरोखर या शिबिराचा अतिशय सुंदर अनुभव अनुभवायला मिळाला आणि या माध्यमातून एक नवीन परिवार मला मिळाला, त्याबद्दल शिवतंत्र परिवाराचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.